News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar जिल्ह्याची ऐतिहासिक अशी ओळख असताना मात्र जिल्ह्यातील काही लोक समाजसेवेच्या नावाखाली समाजाची लूट करत असल्याचा धक्कादायक प्रकार ahmednagar जिल्ह्यात सुरू आहे. समाजातील भ्रष्टाचार दूर व्हावा यासाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी माहितीचा अधिकार कायदा आणला. मात्र नगर तालुक्यात या कायद्याचा दुरुपयोग करून अधिकारी आणि कर्मचारी वर्गाला ब्लॅकमेल करणे, खंडणी मागणे, धाक दाखवणे, लोकांच्या जागा जमिनी बळकावणे, ठेकेदारांकडून पैसे उकळणे, गोरगरीब शेतकरी व्यापारी यांच्या मालमत्तेवर ताबे मारणे अशा घटना सर्रास घडत आहेत. गोरगरिबांची सेवा केल्याचं दाखवून मेवा खाणाऱ्या नगर तालुक्यातील अनेक संस्था अण्णा हजारे यांनी निलंबित केल्या. मात्र या लोकांनी या पदाचा गैरफायदा घेत स्वतःची स्वयंघोषित बोगस धनसंसद स्थापन केली. नगर तालुक्यात गावोगाव असे माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग करणारे समाजकंटक तयार झालेले आहेत. त्यामुळे अशा पेपरबाजीचा कल्ला करून स्वतःचा गल्ला भरत असणाऱ्यांना विरोधात अण्णा हजारे भ्रष्टाचार निर्मूलन समिती किंवा स्थानिक पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. जनसेवेच्या फसव्या बातम्या वर्तमानपत्रातून छापून समाजसेवेच्या नावाखाली मेवा खाणाऱ्या, गडगंज प्रॉपर्टी कमावणाऱ्या अशा ढोंगी समाजसेवकांचा पर्दाफाश केल्याशिवाय समाज यापुढे गप्प बसणार नाही. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.